आता आम्ही सिहोर, मध्य प्रदेश, हे डिस्ट्रिक्ट जिल्ह्याचं गाव आहे. इथून उज्जैन आणि काय हो इंदोर हे एकशे साठ किलोमीटर आहेत. सिहोरला कुबेरेश्वर ईश्वर म्हणजे मोठं शंकराचं एक मंदिर आहे, ते बघायला आम्ही इथं आलेलो आहोत. काल दुपारी आम्ही बसलो होतो, बरोबर ना? काल दुपारी आम्ही बसलो होतो किती बारा साडेबारा एक वाजता या गाडीमध्ये. आणि आज आता सकाळी वाजलेले आहेत नऊ वाजायला आलेले आहेत. एवढा वेळ आम्ही गाडीमध्ये आहोत. आता मध्ये मध्ये एक दोन तीन वेळा चहा वन टू वगैरे वगैरे सगळं असं उतरलेलो आहोत. रात्रभर असं बसून झोपलेलो आहोत. हे मागचे चार सीट तेवढे असे झोपलेले आहेत जरा आडवे. हा, हे आडवे झोपलेले, बाकी हे सगळे सीटा आहेत, ह्या सगळ्या अशा बसून झोपलेल्या आहेत. सगळ्या सगळ्या वयोवृद्ध वृद्ध अशा ह्या सगळ्या सीटा आहेत, तरी सुद्धा हसतायत. म्हणजे बघा किती छान म्हणजे आमचा प्रवास झालेला आहे. दोन सीटा फक्त जरा आजारी आहेत, सर्दी खोक सर्दी खोकला, तरी थंड पाण्याच्या आंघोळी करतायत. बाकीच्या सीटांना फारसा काही त्रास झालेला नाहीये कुणाला, होय ना? कुणाला नाही. आणि एक आऊना तेवढा पायात सळी असताना त्या पंच्याहत्तर वर्षाचे आहेत आलेत, त्यामुळे त्यांना पाय दुखायला लागलेत. यांना हे बघा, हे झोपलेलं मेंबर आहे, हे चौथ्यांदा आलेलं आहे काशीला. पंच्याहत्तर शहात्तर वय आहे, पण एकदम फ्रेश, सगळ्यांच्या पुढे असतात, सगळ्यांना मार्गदर्शन करतात. आणि ह्यांच्याकडे बघून आम्हालाही मस्त वाटतं आणि आम्ही हिंडतोय फिरतोय. आता मी आज तुम्हाला सेहूरचं कुबेरेश्वर म्हणणार आहे. रस्ता अतिशय छान आहे. रात्रभर यांनी गाडी मारलेली आहे. सकाळी एक तास फक्त एका पेट्रोल पंपावर झोपलेले आहेत ते. यांचं वय आहे पंच्याहत्तर शहात्तर, पण ही लोक सगळी फ्रेश आहेत. हिंडल्याने माणूस फ्रेश राहतो म्हणतात, ते मला इथं आज कळलं. नाहीतर मला असं वाटायचं की कमोड नाही, झो काय करायचं, औषधं किती लागतील, पण तसं काहीच विचार येत नाही मनात एकदा घरातनं बाहेर पडल्यावर. आणि अजिबात आम्ही किती आता बारा अठरा तास गाडीत आहे हो, पण काही कंबर दुखत नाहीये, काही नाही, पायावर सूज नाही कुणाच्या, काही काही नाही. गाडी छान आहे म्हणायचं. आणि फुलास हा नाही, तेच आम्हाला इथून चाललेले आहेत ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, कृष्ण घेऊन जातोय आम्हाला असं आम्हाला वाटायला लागलंय. एवढा मस्त वाटायला लागलंय आम्हाला की देवच स्वतः येऊन आम्हाला घेऊन चाललेला आहे हातातनं असा फुलासारखं.
अशी आमची आता भावना आहे, होय की नाही? स्वामी आमच्या सोबत आहेत. आज आमची तीन तीन हे आहेत, ज्योतिर्लिंग आहेत. म्हणजे पहिलं आहे कुबेरेश्वर, हे ज्योतिर्लिंग नसलं तरी तेवढंच मोठं आहे. दुसरं आहे ओंकारेश्वर आणि mahakaleshwar, अशी तीन आहेत. तर आता आधी आम्ही रूमवर जाणार, फ्रेश होणार आणि मग त्याच्यानंतर आपण सेहूरचं कुबेरेश्वर मंदिर बघणार आहोत. उज्जैन, थोडस उज्जैन बघूया. उज्जैन सिटी, गाव गाव बघूया जरासं. हो, तुम्ही म्हणता रस्ताच दाखवला, रस्ताच दाखवला. चला, हे mahakaleshwar मंदिराचं एंट्रन्स आलेलं आहे. ई रिक्षा पण आहे तिथं. हे महाकाल महालोक तूच आहे. चला, काय लहान आहे काय mahakaleshwar. चला, हे सर्व ऋषी बसलेले आहेत या ठिकाणी. हे नंदीद्वार स्वागत आपण बघितलं मगाशी, सगळे नंदीवर होते. चला, लागलेत मागणं. चलो, हे आमचं तिसऱ्यांदा माझं हे उज्जैन आहे, पण दरवेळेला इतके बदल असतात, इतके बदल असतात की काय सांगावं. चलो चला, शंकर पार्वतीला प्रसन्न करून नेताना विष निघालं जेव्हा अमृत मंथन केल्यानंतर ते विष पिताना श्री शंकर. बघूया. चला, आम्ही ह्या ई रिक्षामधनं चाललेलो आहोत, सिनियर सिटीजन असल्यामुळं. गेटमधून चाललेलो आहोत दर्शन घ्यायला. मधून आतमध्ये आल्यानंतर त्रिशूळ आणि त्यानंतर आता आम्ही चाललेलो आहोत सरळ सरळ, लाईट लागलेले आहेत. महाकाल लोकमधून पुन्हा एकदा महाकाल लोकमधून चाललेलो. चला, काय सुंदर हो, काय सुंदर. ह मस्त ना.
हम्म.
एकदा आम्ही महाकाल लोकमधून गेलो होतो आणि तिथं आम्हाला इलेक्ट्रिकची गाडी दिसली. लगेच आम्ही भुललो, त्या गाडीत बसलो आणि त्या गाडीने आम्हाला परत बाहेर आणून सोडलं.
बाहेर आणून सोडली.
आता परत चालत चाललेलो आहोत. महाकाल म्हणला चालत ये
आणि फिर.
फिर, तुला कशाला पाहिजे गाडी. आणि माझ्याबरोबर आऊंना सुद्धा, माईंना सुद्धा चालत जावं लागलं. मी प्रत्येक ठिकाणी घोळ घालते असं माझ्या लक्षात आलेलं आहे. माझं डोकं <laughs> मी वापरते हे चुकतंय.
हम्म.
चला, नाही चालायला लागतं या ठिकाणी सिनियर सिटीजन्स वगैरे सगळ्यांनाच खूप चालायला, दोन दोन तीन तीन किलोमीटर आतमध्ये चालत जायचं.
ही चुकीची आहे. होय होय होय. मग काय.
गाडी आहे म्हणतात, खरं गाडी काय ती सेवा देत नाहीत.
नाही दे.
असू दे, चला. महाकालच्या मर्जीने आम्ही चालत पुन्हा एकदा एकदा चालून गेलो होतो ह्या रोडनी, पुन्हा एकदा चालत. आमची जोरात फजिती झालेली आहे.
होय होय बाई.
हां, म्हणलं माईना घेऊन गाडीतनं जावं म्हणून बसले मी माईंच्या सोबत.
फजिती झाली. जावं ते उरपाटच झालं.
खरं असू दे असू दे, चलो ये भी होणे, असं होणारच, चालायचंच आहे बघ.
चालायचं. काशीत किती छान फिरलो आम्ही.
मग तसंच आता पण फिरायला लागलोयच की.
फिरायचं.
Mahakaleshwar मंदिर, सुंदर दर्शन झालं आम्हाला, आरती मिळाली. वरती शंकराचार्यांचा स्टॅच्यू आहे, ओंकारेश्वर मंदिर आहे. हे अगदी आमच्या रूमच्या समोर होतं. आम्ही मी आत्ता बाहेर आले आणि बघितलं तर अगदी आमच्या रूमच्या समोर आहेत ह्या सर्व गोष्टी. काहीच आम्हाला कळलं नाही, आम्ही बाहेरच आलो नाही, तिकडच्या बाजूनी गेलो आम्ही. रूमच्या समोरच आहे हे सर्व. पंचायती अखाडा श्री निरंजनी ओंकारेश्वर प्राचीन मंदिर, भव्य नंदी, भव्य नंदी आहे इथे. नमस्कार.
नमस्कार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शिवाय, ओम नमः शिवाय. समोर आमची रूम आणि या ठिकाणी ही नर्मदा नदी, <laughs> ब्रह्मेश्वर मंदिर आणि ही नर्मदा नदी. बघा किती जवळ होतं सगळं, किती जवळ आहे सगळं. हं? अरे बाप.